नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. कथा एका राजाची आहे, पण शिकवण आपल्या सगळ्यांसाठी आहे. ही गोष्ट जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकली तर कदाचित आयुष्याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो. खूप वर्षापूर्वी एक राजा होता. तो राजा फार श्रीमंत होता. त्याचा प्रचंड मोठा राजवाडा होता. राजवाड्यात सुंदर बाग होती. त्या बागेत हिरवीगार झाडं, रंगीबेरंगी फुलं आणि गोड द्राक्षांचे वेल होते. या बागेची जबाबदारी एका माळ्याकडे होती. तो रोज बाग स्वच्छ ठेवायचा, वेलीला पाणी घालायचा, पानं झटकायचा आणि द्राक्ष तयार झाली की राजा आणि राणीपर्यंत पोहोचवायचा. पण त्या माळ्याला एक मोठी चिंता सतावायची. दररोज एक पक्षी बागेत यायचा. हा पक्षी खूप शहाणा होता. तो गोड द्राक्ष खायचा, पिकलेली द्राक्ष जमिनीवर टाकून द्यायचा आणि आंबट द्राक्ष फेकून नासवायचा. माळ्याला असं वाटू लागलं, जर हा पक्षी रोज असाच दंगा करत राहिला तर एक दिवस माझी बाग पूर्णपणे उद्ध्वस्त होईल आणि मग राजा मला दोष देईल. माळ्याने खूप प्रयत्न केले. कधी पिंजरा लावला, कधी जाळं लावलं, कधी काट्या उभ्या केल्या, पण प्रत्येक वेळी पक्षी हुशारीने पळून जायचा. शेवटी थकून भागून माळी राजाकडे गेला. तर नम्रपणे म्हणाला, महाराज, मी खूप प्रयत्न केले, पण हा पक्षी रोज बाग नासवतो. माझं काही चालत नाही. तुम्हीच काहीतरी उपाय करा. राजा हसला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी स्वतः उद्या येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा बागेत गेला. त्याने अंगरक्षकांना दूर ठेवलं. तो स्वतः द्राक्षांच्या वेलीत लपून बसला. बाग शांत होती. हळूहळू सूर्य वरती आला आणि थोड्याच वेळात तो पक्षी आला. राजाने एकदम झेप घेतली आणि पक्षाला पकडलं. पक्षी घाबरला. तो म्हणाला, महाराज, मला मारू नका. मी तुम्हाला ज्ञानाच्या चार गोष्टी सांगतो, त्या तुमच्या आयुष्यात फार उपयोगी पडतील. राजा रागात होता. तो म्हणाला, ठीक आहे, सांग पहिली गोष्ट. पक्षी म्हणाला, पहिली गोष्ट म्हणजे कधीही शत्रूला हातातून सुटून देऊ नका. जेव्हा शत्रू तुमच्या ताब्यात असतो तेव्हा त्याला पुन्हा उडून जाण्याची संधी देऊ नका. राजा मान हलवून म्हणाला, बरं, आता दुसरी गोष्ट सांग. पक्षी म्हणाला, दुसरी गोष्ट म्हणजे कधीही अशक्य गोष्टींवर विश्वास ठेवू नका. ज्या गोष्टी अशक्य आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवला तर माणूस आयुष्यभर फसतो. राजा थोडा शांत झाला, पण तरी चिडून म्हणाला, बरं, आता तिसरी गोष्ट सांग. पक्षी म्हणाला, तिसरी गोष्ट म्हणजे भूतकाळाबद्दल कधीही पश्चाताप करू नका. जे झालंय ते बदलता येत नाही. पश्चाताप करून वेळ वाया घालवण्यापेक्षा वर्तमानात जगणं जास्त महत्त्वाचं आहे. राजा हसत म्हणाला, बरं, आता चौथी गोष्ट सांग, नाहीतर तुझा खेळ खल्लास. पक्षी म्हणाला, महाराज, तुम्ही मला इतकं घट्ट धरलंय की मला श्वासही घेता येत नाही. थोडं मोकळं सोडा, मग मी चौथी गोष्ट सांगतो. राजा थोडा हलका झाला आणि त्या क्षणी पक्षी उडाला आणि झाडाच्या उंच फांदीवर जाऊन बसला. फांदीवर बसून पक्षी म्हणाला, महाराज, माझ्या पोटात दोन मौल्यवान हिरे आहेत. जर तुम्ही मला मारला असता तर ते हिरे तुमचे झाले असते. हे ऐकून राजा हैराण झाला. त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप दिसू लागला. तो दुःखी झाला. तो विचार करू लागला, मी किती मूर्खपणा केला. दोन हिरे माझ्या हातातून गेले. पक्षी म्हणाला, महाराज, मी तुम्हाला चार गोष्टी सांगितल्या होत्या, पण त्या चारही तुम्ही विसरलात. पहिली गोष्ट होती शत्रूला हातातून सुटू देऊ नका, पण तुम्ही मला सोडलात. दुसरी गोष्ट होती अशक्य गोष्टींवर विश्वास ठेवू नका, पण तुम्ही विश्वास ठेवलात की माझ्या छोट्या पोटात दोन मोठे हिरे आहेत. तिसरी गोष्ट होती भूतकाळावर पश्चाताप करू नका, पण तुम्ही लगेच पश्चाताप करू लागलात.
आणि चौथी गोष्ट म्हणजे समजूतदारपणा वापरा, कारण ज्याच्याकडे समज आहे तो कधीही फसत नाही. मित्रांनो, ही गोष्ट फक्त राजाची नाही तर आपलीही आहे. आपण वारंवार भूतकाळात अडकतो, कधी हातातली संधी गमावतो, कधी छोट्या गोष्टींवरती, खोट्या गोष्टींवरती विश्वास ठेवतो आणि मग स्वतःलाच त्रास करून घेतो. पण लक्षात ठेवा, आपल्याकडे भूतकाळ बदलण्याची ताकद नाही, पण भविष्य बदलण्याची ताकद नक्कीच आहे. म्हणून आजपासून ठरवा, वर्तमानात जगा, भविष्यासाठी योजना करा आणि आपल्या स्वप्नांसाठी धडपडायला सुरुवात करा. मित्रांनो, जीवनात अनेक वेळा आपल्याला पश्चाताप वाटतो, पण त्या पश्चातापात अडकून राहणं म्हणजे स्वतःला कैद करणं होय. भूतकाळातून शिकून आपण भविष्य घडवायला हवं, हीच या गोष्टीची खरी शिकवण आहे. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, जिंकायचं आहे, थांबायचं नाही. तुम्ही स्वप्न पूर्ण करू शकता, तुम्ही भविष्य घडवू शकता. फक्त विश्वास ठेवा आणि कामाला लागा.